आहोत, या पद्धतीने आपण करा.
सत्ताधाऱ्यांचं, याच्यावर आपण आता उत्तर घेऊया. तुमचा मुद्दा तुम्ही मांडलाय नवनाथ.
दुबार मतदान किंवा 3 ठिकाणी मतदान असतील तर त्या याद्या दुरुस्तच झाल्या पाहिजे, याद्या चांगल्या असाव्यात, यासाठी SIR आपण करण्याची मागणी करतोय. महाविकास आघाडी किंवा मनसेनं त्या SIR ला पाठिंबा दिला पाहिजे. ज्या पद्धतीनं बिहारमध्ये SIR झालं, मतदान पुनर्सर्वेक्षण झालं आणि त्यातली नावं बाहेर काढण्याचं काम केलं, ते सगळं बिहारमध्ये झालं. आता महाराष्ट्रात देखील SIR झालं पाहिजे, यासाठी आमची मागणी आहे. EVM बद्दलचा मुद्दा आहे, तर जेव्हा लोकसभेला तुम्ही जिंकता, लोकसभेला महाविकास आघाडी जिंकते तेव्हा EVM बद्दल शंका नसते आणि विधानसभेला भारतीय जनता पार्टी महायुती महाराष्ट्रात जिंकली की मग मात्र EVM खराब. ही जी नौटंकी आहे ती नौटंकी विरोधकांनी बंद केली पाहिजे, हे आमचं मत आहे. निवडणूक आयोगाने वारंवार सांगितलं की तुम्हाला EVM बद्दल काही शंका असेल तर येऊन आमच्याकडे आमच्या समोर प्रात्यक्षिक दाखवा, EVM घेऊन हॅक करून दाखवा, EVM घेऊन त्याच्यामध्ये दुबार तिबार मतदान होतं किंवा एका ठिकाणी मतदान झालं आणि दुसऱ्या ठिकाणी जातं असं दाखवा. तर आजपर्यंत एकाही पक्षाला, मनसे गट, उबाठा गट असो, काँग्रेस असो, एकाही पक्षाला निवडणूक आयोगानं दिलेलं ओपन चॅलेंज ऍक्सेप्ट करता आलेलं नाही. त्यांना कुठेही प्रूव्ह करता आलं नाही की EVM मध्ये गडबड होते. हे निवडणूक आयोगाने जाहीररित्या सांगितलेलं आहे की आम्ही सगळ्या राष्ट्रीय पक्षाला, सगळ्या पक्षाला आम्ही आमंत्रित केलंय, पण कोणीही ते सिद्ध केलं नाही. राहिला प्रश्न मतदार यादींच्या घोळाचा, अनेक ठिकाणी 2 वेळेला 3 वेळेला मतदान आहेत.
बर बर
आपले बूथ प्रमुख देखील तिथे असतात, आपले पन्ना प्रमुख तिथे असतात.
बरोबर. नवनाथजी, आपण Gajanan Kale यांच्याकडनं थेट याचं उत्तर घेऊया, कारण आज अशा पद्धतीचं प्रेझेंटेशन केलंय पण थेट निवडणूक आयोगाकडे खरोखरच कोणीही गेलेलं नाहीये. गजाननजी.
नाही, मला परत एकदा मी म्हणतोय, नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळी EVM वरती आक्षेप घेतात, संशय घेतात, किरीट सोमय्या जाहीर त्याचं प्रदर्शन दाखवतात, त्यावेळी ती नौटंकी असते का नवनाथ बन यांच्या मते? अहो मला एक कळत नाहीये, एक मिनिट, किरीट सोमय्यांनी केलं की नाही नवनाथ?
नाही नाही, तुम्ही निवडणूक आयोगाकडे जा ना. निवडणूक आयोगाने रिक्वेस्ट केली तुम्हाला की तुम्ही या ओपन
तुम्ही कबूल करताय की नाही करताय? तुम्ही कबूल करताय की नाही?
निवडणूक
किरीट सोमय्यांनी याबद्दलच दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने तुम्ही अमान्य करताय?
निवडणूक
त्यांनी नौटंकी केलेली आहे असं मान्य करताय?
नाही, त्यावेळेला
मोदी साहेबांनी याच्यावरती आक्षेप घेतलेला आहे हे अमान्य करताय? मतदार यादी फक्त दुबार नावं नाही आहेत, माझ्याकडे लेखी दिलेलं आहे, मी आपलं पूर्ण करतो माझं.
नाही नाही, ती मतदार यादी दुरुस्तच झाली पाहिजे, त्याबद्दल कुणाचंच ऑब्जेक्शन नाही.
माझ्याकडे निवडणूक, ऐका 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 ना ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना, माझं म्हणणं आहे नवनाथजी, मला लेखी स्वरूपात निवडणूक निर्णय अधिकारी बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे मी दुबार नावांच्या व्यतिरिक्त 18,000 खोटे मतदार यांची सुद्धा नावं दिली. त्यांनी मला सांगितलंय आम्ही आतापर्यंत या खोट्या मतदारांमधून सुद्धा 300 मतदार हे डिलीट केलेले आहेत आणि उर्वरित मतदारांवरती आमची कारवाई सुरू आहे.
पण गजाननजी, पुन्हा पुन्हा एक प्रश्न असा आहे की आज जे प्रेझेंटेशन करण्यात आलेलं आहे तसं प्रेझेंटेशन निवडणूक आयोगासमोर तुम्ही कराल का?
मग माझं म्हणणं आहे पूर्ण करण केल्याशिवाय आम्ही या संदर्भात सुद्धा आज सन्माननीय राजसाहेबांनी आपल्या भाषणाचा शेवट करताना स्पष्ट म्हटलंय, या संदर्भातली जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे, मग ती निवडणूक आयोगात असेल, कोर्टात असेल, सुप्रीम कोर्टात असेल, ती एकाच बाजूला चालू आहे. आणि एकाच बाजूला मतदार याद्या, त्या मतदार याद्यांमधले खोटे मतदार, नुसतं दुबार मतदार नाही, खोटे मतदार सुद्धा शोधणं. मी जे म्हणतो आयुक्तांच्या बंगल्यावरती मतदार असतं आणि 250-300ची संख्या, अहो 100 आणि 200 नगरसेवक निवडून येतात या मुंबई सोडून उर्वरित महानगरपालिकांमध्ये. नवनाथजींना अजून मतदार यादी त्यांनी वाचलेली नाही. मतदार यादी वाचा, बघा. नवनाथजींना निवडणुकीचा अनुभव नाही.
नाही नाही, बेलापूर मधला गोंधळ आम्ही पण देखील, आमच्या मंदाताई म्हात्रे यांनी देखील तो घोळ समोर आणलेला आहे.
ते तर आता अहो मंदाताई म्हात्रेंनी 2024 नंतर बोलल्यात.
म्हणूनच आमची SIR ला तुमचं समर्थन आहे का?
ऐका ऐका, 2024 नंतर मंदाताई बोलल्यात.
मतदार याद्यांचं पुनर्सर्वेक्षण SIR च्या मागणीला तुमचं समर्थन आहे का?
अहो नवनाथजी, माझं पूर्ण करू द्या.
गजाननजी, माझा छोटासा प्रश्न आहे, माझा छोटासा प्रश्न आहे, माझा छोटासा प्रश्न आहे, तुमचा SIR ला समर्थन आहे का?
नवनाथजी, सवय लावा दुसऱ्यांचं ऐकायची. नवनाथजी, दुसऱ्यांचं ऐकायचं, माझी वेळ आहे ना बोलायची, जरा कृपया ऐका. अहो नवनाथजी, मी काय म्हणतोय, विशेष तपासणी मोहीम घ्या, याद्या तपासा, मग त्याला तुम्ही SIR म्हणा किंवा विशेष तपासणी मोहीम म्हणा, नाहीतर याद्या स्वच्छ करा म्हणा किंवा याद्या शुद्धीकरण, सगळ्या गोष्टीला आमचं समर्थन आहे.
SIR ला समर्थन आहे का तुमचं? या प्रश्नाचं उत्तर द्या.
फक्त ते करत असताना फक्त बांगलादेशी
निश्चितपणे मग सगळ्यांनी समर्थन केलं तर SIR होणारच आहे.
मुसलमान हे तर हटले पाहिजेच, पण खोटे मतदार जे आहेत, जे परराज्यातून पण आलेत, जे खोटे मतदार आहेत, जे स्वतःचं शौचालय म्हणून नाव सांगतात, ते सुद्धा हटवले पाहिजे. याला तुमचं समर्थन आहे का?
बर
याला तुमचं समर्थन आहे का?
सगळे जे खोटे असले, गजाननजी मी उत्तर देतो,
बर
अहो खोटे मतदार याला
सगळ्याला समर्थन आहे.
गजाननजींचाच मुद्दा नवनाथजी
समर्थन आहे का?
खोटे मतदार, बांगलादेशी मुसलमान
मला तुम्हाला विचारायचा आहे की
नवनाथजी, मला
हे सगळे
तुमच्या SIRच्या मुद्द्याला आता
वाटतंय तुम्ही पहिल्यांदा कन्फ्युजन
हटले गेले पाहिजे.
समर्थन दिलेलं आहे गजाननजींनी, तर नवनाथजी उद्याच्या या मोर्चाला म्हणजे 1 नोव्हेंबरला होणाऱ्या मोर्चाला तुम्ही आता समर्थन देणार का?
दूर करा.
कारण SIR ला समर्थन दिलंय त्यांनी आता.
नाही, SIR ला समर्थन देणं, SIR ची मागणी सगळ्यात आधी भारतीय जनता पार्टीने केली. आमची उद्याच्या मोर्चाला अजिबात पाठिंबा नाहीये, कारण फक्त मनसेने SIR ला समर्थन दिलंय. उबाठा गटानं अद्याप SIR ला समर्थन दिलं नाही, कारण तो उबाठा गटाला शंका आहे की आपली मुस्लिम मतं जातील, आपली बांगलादेशी मतं जातील, त्यामुळे अद्याप उबाठा गट आणि काँग्रेसनं SIR ला समर्थन दिलं नाही.
बर बर पण नवनाथजी आपण काँग्रेसचं उत्तर याच्यावरती घेऊया.
उलट बिहारमध्ये काँग्रेसनं विरोध केला होता.